ता दोन दिवसांमध्ये जमा होणार आहे अर्थ खात्यानं तीन हजार सहाशे कोटींचा निधी वर्ग केलाय नऊ लाखांपेक्षा जास्त महिला अपात्र ठरलेल्या आहेत ही।, ही योजना राज्यातील महिलांसाठी मोठा आधार ठरल्याची भावना महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी व्यक्त केलेली आहे गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे पण दर महिन्याला लाडकी बहीणच्या लाभाची किंवा लाभार्थी डीबीटीची प्रक्रिया ही जवळ आल्यानंतर अशा पद्धतीच्या बातम्या येत असतात सामा साधारणपणे ह्या बातमीची सवय आम्हाला गेल्या तीन चार महिन्यापासून झालेली आहे खरं तर या संदर्भामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री अजितदादा असतील उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब असतील जो काही प्रत्येक राज्याच्या आपापल्या काही रेव्हेन्यू जनरेशन पच्या संदर्भातल्या काही प्रचलित पद्धती असतात किंवा काही इनोव्हेशन्स असतात त्या संदर्भातली प्रथम बैठक होती फार काही याच्यावर आज म्हणजे पहिली बैठक असल्यामुळे इंट्रोडक्टरी मिटिंगच होती कारण रेव्हेन्यू जनरेशन आणि इतर काही नवीन बाबींबद्दलची पहिली बैठकच होती आमचे चेअरमॅन या ग्रुप ऑफ मिनिस्टर्सचे प्रमोद सावंत साहेब आहेत मुख्यमंत्री गोवा राज्याचे आणि आज साधारणपणे वेगवेगळे जे काही तीन राज्य आहेत त्यांनी त्यांचं जे काही सादरीकरण आहे ते केलं होतं पुढच्या बैठकीपासून आणखीन टेक्निकल बाबींवर किंवा आणखीन महत्त्वपूर्ण बाबींवर त्यामध्ये चर्चा होईल सामाजिक न्याय विभाग आणि त्याचबरोबर आदिवासी विभाग यांना त्यांच्या गेल्या वर्षीच्या जो काही आर्थिक संकल्पामध्ये जो काही बजेट दिला जात असतो त्याच्यामध्ये जवळपास अडतीस टक्के आणि एक्केचाळीस टक्क्याची वाढ ही त्यांच्या एकंदर सालावतप्रमाणे जो बजेट असतो त्याच्यामध्ये केलेली आहे आणि त्याची घोषणा मार्च महिन्याच्या झालेल्या अर्थसंकल्पामध्येच अजितदादांनी अर्थमंत्री म्हणून त्यांचं बजेट सादर करत असताना केलं या संदर्भामध्ये मुख्यमंत्री महोदयांनीसुद्धा वारंवार त्या संदर्भातलं स्पष्टीकरण दिलेलं आहे त्याच्यामुळे कुठंही सामाजिक न्याय आणि आदिवासी विभागाचा त्यांच्या योजनांचा जो निधी आहे तो वळवून किंवा तो त्याच्यावर काही तो कमी करून काही लाडक्या बहीण योजनेसाठी दिला जात नाहीये त्यांना दहा टक्के किंवा वीस टक्के जो काही मेंडेटरी आहे त्याच्यामध्ये अधिक वाढ ही अर्थविभागाने आणि सरकारने केलेली आहे संख्या आणि शहरी भागात बालकांची संख्या जास्त असा आकडा आलाय तुमची साधारणपणे आकडेवारी चुकलेली आहे जी काही एक लाख ब्याऐंशी हजार आपण म्हटलंय त्यांचा सर्वे झालेला आहे आणि त्या सर्वेमधून जी काही आकडेवारी आलेली आहे जर आपण दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसची आकडेवारी जर आपण बघितली तर याच्यामध्ये साधारण पपणे दोन हजार तेवीसमध्ये पाच टक्के होतं त्याच्यानंतर खाली होऊन चोवीसमध्ये तीन टक्के आलं आणि यावेळेला साधारणपणे वन पॉईंट सिक्स पर्सेंट कुपोषणाचं प्रमाण हे आलेलं आहे जो आम्ही आणखीन कमी करण्याचा प्रयत्न हा आम्ही त्या ठिकाणी महिला व बालविकास विभाग म्हणून ते उद्दिष्ट ठेवलेला आहे आणि मुख्यमंत्री मोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री मोद्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही करत आहोत मुंबई उपनगरची जी आकडेवारी आलेली आहे दोन वर्षापूर्वीची जर आपण ती बघितली तर त्याच्या संख्या ही दुपटीनी होती आणि आज साधारणपणे दोन हजार पाचशे का सहाशे ही त्या ठिकाणी आकडेवारी आलेली आहे ही दोन वर्षाच्या तुलनेमध्ये पन्नास टक्के खाली आहे आणि ती आम्हाला आणखीन खाली ही यावर्षीपासून आणायची आहे म्हणून व्ही सी जो प्रोग्राम असतो म्हणजे ग्रामीण भागातलं कुपोषण कमी करण्याच्या दृष्टिकोनातून ज्या उपाययोजना केल्या जातात त्या आम्ही यंदाच्या वर्षीपासून अर्बन जो यू सी डी सी प्रोग्राम आहे म्हणजे अर्बन एरियामध्ये कुपोषणाचं प्रमाण कमी करणं यासाठी जवळपास तीन महिन्यापासून आम्ही चालू केलेलं आहे आणि त्याचा एक पॉझिटिव्ह रिझल्ट हा आम्हाला पाहायला मिळतो आहे त्याच्यामुळे जर आपण दोन हजार तेवीस चोवीस आणि पंचवीस याची जर, पंच जर आकडेवारींची आपण तुलना केली तर आपल्याला लक्षात येईल की याच्यामध्ये शार्प डिक्लाईन आहे म्हणजे ते कुपोषणाचं प्रमाण हे राज्यामध्ये कमी होत आहे नाही एक लाखापेक्षा तरु त्रुटी झालेली नाहीये साधारणपणे माझ्याच लेखी उत्तर जे आपण तारांकित प्रश्नांचं देत असतो त्याच्यामध्ये ही आकडेवारी दिलेली आहे त्या सदस्यांनी यावर्षीची आकडेवारी मागितलेली आहे ती जर आपण दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस तीन वर्षांची जर आकडेवारी आपण बघितली तर यावर्षी ते प्रमाण हे कमी होताना आपल्याला दिसत आहे आणि ते आणखीन कमी करण्याचा प्रयत्न हा मी साधारणपणे विभाग म्हणून करत आहोत शहरी भागामध्ये साधारणपणे ज्या बालवाड्या असतात या तिथल्या महानगरपालिकेच्या अंतर्गत येत असतात अंगणवाड्यांची संख्या तिथं कमी आहे पण जितक्या अंगणवाड्या शहरी भागामध्ये आहेत म्हणजे मुंबई महानगरपालिका असेल पुणे महानगरपालिका असेल इतर महानगरपालिका असतील इथे आम्ही यू सी डी सी हा जो प्रोग्राम आहे हा एक्स्टेन्सिव्हली आम्ही यंदाच्या वर्षीपासून राबवत आहोत आणि त्याच्यामधल्या बालकांच्यामध्ये सॅम किंवा मॅम म्हणजे कमी तीव्र असणारे कुपोषित आणि तीव्र असणारे कुपोषणाचं प्रमाण जे आहे हे पुढच्या कालावधीमध्ये आपल्याला निश्चितपणाने कमी झालेलं पाहायला मिळेल आम्ही जे राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब ज्यांच्याकडे नगरविकास विभागसुद्धा आहे आम्ही त्या विभागासोबत समन्वय साधून आणखीन बालवाड्या आणि अंगणवाड्यांमध्ये जे काही न्यूट्रिशन व्हॅल्यू जे आहे म्हणजे हो जो पोषण दिलं जातं हे अधिक चांगल्या प्रमाणामध्ये चांगल्या पद्धतीनं कसं देता येईल महानगरपालिकेच्या माध्यमातून सुद्धा हाही आम्ही प्रयत्न करतो आहे जेणेकरून या सर्वेमध्ये बालवाडीमध्ये म्हणजे जे महानगरपालिकेच्या अंतर्गत येतात त्यांचंही याच्यामध्ये कॅल्क्युलेशन होत असतं आणि त्याचबरोबर एकात्मिक बालविकास अंतर्गत म्हणजे जो महिला व बालविकास विभागांतर्गत आहे त्यांचंही येत असतं तर साधारणपणे ते चांगल्यातले चांगले प्रोग्राम्स कुपोषणाच्या दृष्टिकोनातून राबवून ते प्रमाण कमी हे पुढच्या कालावधीमध्ये करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही लक्ष केंद्रित करत आहोत मुंबई उपनगरात साधारण तेरा हजार चारशे सत्तावन्न आकडा होता ठाणे त्या लागू पडतात सात हजार तीनशे त्यानंतर नाशिक आहे तर हे जी आणि मग पुणे हे नवे उपनगर तयार होत आहेत त्यामध्ये या नव्या उपनगराच्या नव्या शहरीकरणाच्या समस्या आहेत असं वाटतं ना तुम्हाला कुपोषित साधारणपणे आपण जर बघितलं की जास्तीत जास्ती स्लम एरियाज जे आहेत ते या भागामध्ये सुद्धा आहेत आणि त्याचबरोबर बऱ्याचशा वेळेला ह्या ज्या तिथे बालवाड्या ज्या आहेत ह्या महानगरपालिकेच्या अंतर्गत असतात जिथे महिला व बालविकास विभाग हे कार्यरत नसतं तर महानगरपालिका हे त्या बालवाड्या चालवत असतात आणि प्रत्येक विभागाचे आपापल्या पद्धतीनं ज्या प्रायोरिटीज आहेत म्हणजे आता समजा अंगणवाडी आहे त्या अंगणवाडीमध्ये आम्ही सप्लिमेंटरी न्यूट्रिशन पोषण आणि पढाई याच्यावर या दोन गोष्टींवर आम्ही लक्ष केंद्रित करत असतो महानगरपालिकेच्या आपापल्या जो काही त्यांचं बजेट असतं त्यानुसार त्याच्या संदर्भातले त्यांचे क्रायटेरियाज असतात पण यंदाच्या वर्षीपासून आम्ही हाच प्रयत्न करतोय की जे न्यूट्रिशन आम्ही आम, किंवा न्यूट्रिशनल किंवा सप्लिमेंटरी न्यूट्रिशन आम्ही अंगणवाड्यांमध्ये देतो तेच साधारणपणे बालवाडीमध्ये पण जर त्यांनी त्या ठिकाणी अंतर्भाव त्याचा केला तर कुपोषणाचं प्रमाण हे पुढच्या कालावधीमध्ये आपल्याला आणखीन कमी झालेलं त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतं Pane This was the first meeting regarding the GST or group of ministers. Before this, we have had a group of minister meetings regarding various other issues. But regarding the revenue and other GST or IGST or SGST issues, this was the first meeting where two, three states made their presentation. Since it was the first and a primary meeting, we could not have much of a technical discussion. Um, uh, maybe in the next meetings, we would uh, have an elaborated uh, discussion and suggestions from every state. And Maharashtra um, uh, had made its part of presentation in the month of November or December when the GST Council was being held. So, today, uh, as a state, we did not have any specific presentation uh, since um, uh, the, uh, the opportunity today was. Taken by Andhra Pradesh, uh, Gujarat, and Telangana, uh, but we um, uh, do look ahead for these uh, group of minister meetings so that in terms of revenue generation, in terms of better coordination between the um, central agencies and the states, um, um, these such kind of discussions and uh, recommendations are very essential. Thank Thank you. You. नाही चांगली गोष्ट आहे मराठी माणसासाठी लोकप्रतिनिधी म्हणून सगळ्यांनीच आपण त्या ठिकाणी भूमिका मांडणं हे आपापल्या पद्धतीनं अधिकारच आहे महायुतीचं सरकार म्हणून आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली आम्हीसुद्धा मराठी माणूस त्याचे मूलभूत अधिकार त्याची प्रगती ह्यासाठी साधारणपणे महायुतीचं सरकारसुद्धा कार्यरत आहे आणि ते पुढेही अशाच पद्धतीनं कार्यरत राहील त्यामुळे मराठी माणसासाठी सर्व मराठी बांधव पुढं येत आहेत त्यामुळे एका बाजूला हे सकारात्मक आहे दुसऱ्या बाजूला राजकारणाच्या पलीकडे मराठी माणसाला अधिकाधिक सक्षम करणं आणि फक्त राज्यातच नाही तर देशभर सुद्धा मराठी माणसाचं नाव हे लौकिक कसं होईल मोठं कसं होईल या दृष्टिकोनातून सरकार म्हणून आम्ही काम करत आहोत आणि तीच भूमिका ही त्या ठिकाणी इतर राजकीय पक्षांनी सुद्धा ठेवली पाहिजे ये हे अनिल ये यासिन ये मोदासे ये सुखवंत ये है दस लाख प्लस इंडियन्स जिन्होंने त्राया की कस्टमाइ